या रीलमध्ये मी तुम्हाला शरद पवारांचा एक भन्नाट किस्सा सांगणार आहे, पण त्याआधी माईक टेस्टिंगला फॉलो करायला विसरू नका. तर शरद पवार विद्यार्थी दशेत असताना एकदा विधानसभेचे अधिवेशन पाहण्यासाठी गेले होते. विधानसभेच्या प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून ते अधिवेशन पाहत होते. त्याच वेळी ऐकता ऐकता ते आपल्या पायावर पाय ठेवून बसले. ते पाहून शिपाई त्यांच्याकडे आला. त्यांना म्हणाला, विधान भवनात पायावर पाय ठेवून बसता येत नाही. शिपाई सांगून गेल्यानंतर पवार थोडा वेळ नीट बसले, पण काही वेळानंतर पुन्हा नकळतपणे ते पायावर पाय ठेवून बसले. त्यावेळी तो शिपाई पुन्हा त्यांच्याकडे आला आणि त्याने त्यांना गॅलरीतून बाहेर जायला सांगितलं. पवारांनी त्याला आपल्याकडून ही गोष्ट नकळतपणे झाल्याचं सांगितलं, पण शिपायाने मात्र ऐकलं नाही. त्याने त्यांना प्रेक्षक गॅलरीतून बाहेर काढलं. शरद पवारांनी त्यावेळी निर्णय केला, यापुढे सभागृहात आलो तर प्रेक्षक म्हणून नाही येणार, तर डायरेक्ट आमदार म्हणून या सभागृहात येईल. आणि पवारांनी आपला निर्णय सार्थ ठरवत आमदार म्हणून विधानभवनात प्रवेश केला.